नमस्कार, मी सुनील क्षीरसागर, Rahasya Khoj channel तर्फे मी हे करतो लाईव्ह व्हिडिओ. आजच्या युगामध्ये जो युग आहे आणि जो परिवर्तनासाठी ईश्वराचे भक्त ह्या धर्तीवर आलेले आहेत, अल्लाचे बंदे म्हणा, रामाचे बंदे म्हणा. मी माझ्या दोस्ताची एक स्टोरी सांगतो तुम्हाला. माझा दोस्त एक ठिकाणी कामाला होता. त्यांनी इनामी इतबारे त्यांचं काम केलं, सर्व काही केलं, पण त्याच्या संग काय झालं, ज्या टायमाला बोनस पेमेंट द्यायची वेळ आली तर ह्याच्यात कायदा बदलला पाहिजे. कायद्यानुसार हे कायदा आहे, भारत देश आहे आणि कायद्याने हर देश कायद्याने चालतो, हुकुमशाहीने नाही. हे जो 1 तारखेपासून 30 महिन्याचा हे कॅलेंडर ठीक आहे, 30 तारीख असो, 31 तारीख असो, 29 तारीख असो, 28 तारीख, 30च तारीख धरली जाते, त्याप्रमाणे पेमेंट केलं जातं. पण 1 तारखेची 1 तारीख पेमेंट गव्हर्मेंटमध्ये बी होत नाही, म्हणून 5 तारखेला हे पेमेंट केलं जातं. ज्या टायमाला एखाद्या माणसात काम सोडून जातो, त्याला आवडत नाही किंवा त्याला परवडत नाही, तर ते 5 दिवसाचे पैसे मालक लोक कापून घेतले जाते किंवा पूर्ण महिन्याचं पेमेंट कापून घेतलं जाते. महिनाभर अगोदर सांगितलं जावं तुम्ही तर तुमचे पैसे दिले जाते असं म्हणलं जातं. पण ज्या टायमाला वर्करला ते काढते त्या टायमाला त्याचं 1 महिन्याचं पेमेंट त्याला दिलं जातं का? नाही दिलं जात. मग त्यांनी 1 महिना काय केलं पाहिजे? तर हा माझा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त व्हायरल करा. आणि ह्याच्या पुढे हे बी कायदा होणार आहे. जेव्हा माणसाच्या मनात विद्रोह आणि गुलामाची जाणीव सोडून माणूस हा सर्व सारखेच आहेत, कुणाला वाटायला दिलं आहे, कुणाला परमेश्वराने हे करायला दिलं आहे, पण इथं तर गरीब माणसं परवडते, कारण की ड्रायव्हर पशीच येऊन जे बी मागणार आहे खटका हे करतो. मागं बसलेल्या माणसाला कधी मागत नाही, ड्रायव्हर हा परेशान होऊन जात असतो. आणि ते एक एक म्हणजे जो नीतिमत्तावाले 10% जे आहेत ते आपल्या बाजूला चिल्लर ठेवतात. तर हे कुठला कायदा आहे, हे कुठला न्याय आहे की तुम्ही त्याचे पैसे ठेवून तुम्हाला काही दिवसापुरतं सुख भेटन, पण त्याचं मोबदला हे माझ्या दोस्तावर सांगतो आहे. मी वैयक्तिक सांगितलं तर समोरच्याने व्हिडिओ बघितला तर त्याला राग येईल, राग आला तरी हरकत नाही, असं करू नये. 10-10 वेळा बोलून त्याला दुसऱ्याच्या थ्रू आणि परत म्हणजे इतकंच पेमेंट घे, आम्ही तुला वाढवू शकत नाही, तू परवडत तिकडं काही बी कर, तुझे काही बी कर, पण आम्ही एवढंच पेमेंट देणार तुला, आणि करू वाटलं तर कर, नाही तर जा. आणि ते गेल्यानंतर मग त्याचे पेमेंट दिलं जात नाही, म्हणायचं तर ह्यांनीच, आणि नंतर गेल्यानंतर बी पेमेंट दिलं जात नाही. हे कोणच्या कायद्यात आहे? मी लेख काय बोलू शकतो, पण थोडक्यात हा माझा व्हिडिओ व्हायरल करा की मी काय बोलतो आहे, कोणच्या उद्देशाने बोलतो आहे. कारण की तुम्ही ज्या टायमाला ते बिगर कामाचे तुम्ही चकून तर काही पैसे तर मागत नाही ना, त्याच्या हक्काचे पैसे मागितले द्यायला पाहिजे. त्याला पटत नाही ना, आणि तुम्ही त्याच पेमेंटमध्ये का करा म्हणतात? मग तुम्ही पेमेंट जर ते वाढून मागतं तर तुम्ही बी दिलं पाहिजे. हे कोणचा न्याय आहे? मी लय बोलणार आहे माझ्या व्हिडिओवर आणि मला हेल्प पाहिजे तुमची की माझा व्हिडिओ, कारण की ह्याच्या पुढे जो होणार आहे जगामध्ये, जो बदलणार आहे ते विचार बी करणार नाही तर माणसं. असं भागवतगीतेत स्पष्टपणे लिहिलेलं आहे. ह्यांनी भागवतगीता वाचलेली का नाही? आपली सनातनाची भागवतगीता आहे. आपल्याला धर्माचं धर्मस्थलांतर कशामुळं करायला लावलं? ह्या जगामध्ये सगळ्यात पहिल्यांदा कोणचा धर्म होता? सनातनबद्दल ह्यांना काही माहिती नाही. हे पाटपुजारी काही भागड बिल्ले जो बसले हे करून, ज्याला कला म्हणते <clears throat> एखादी, तर ते त्या कलावर हे केलेले, पण ह्यांना उलटं टांगू टांगू मारणार आहे निसर्गातली शक्ती म्हणजे प्रकृती. माझं सांगण्याचं तर पण मला लय बोलायचं आहे, पण जे हे वागत आहेत ते बरोबर वागत नाहीत. एवढंच बोलतो की कुणीही कुणाचा एक रुपयाही ठेवू नये, मोक्ष मिळत नाही मित्रांनो. अगर माझ्याकडे पैसे असले कुणाचे एक रुपये, मला रात्र रात्र झोप येत नाही की हे पैसे कधी द्यावात. मी काही उधार बी सामान घेतले, माझ्या घरचेसुद्धा मला असे झापीत की पहिलं त्यांचं नील करा, आपण काही बी चटणी भाकर खाऊ पण पहिलं नील करा. मग ह्यांच्यात अशी फितरत का नाही? ह्यांच्या काय नाही, ह्यांच्याकडं काय कमी नाही, ह्यांच्याकडं सर्व असताना हे लोक असे का करतात? अगर त्याला म्हणजे तुम्ही इतक्याच पेमेंटवर करा, नाही तर तुम्ही निघून जा म्हणायचं आणि नंतर म्हणायचं हे पेमेंट भेटणार नाही तुमचं. ही कोणची रीत आहे? तरी मी तर लवकरच तुमच्या आशीर्वादाने कुणीतरी मला पाठवणार हेल्पसाठी, मी मुख्यमंत्र्याला भेटणार आणि वरी हे की हे जर कधी हे केलं नाही तर ह्याच्या पुढे लय बंब फुटणार आहे. तरी जय हिंद, जय भारत.